कधी जांभूळ असतो, कधी पिसा असतो, कधी गेळा असतो. अशा विविध प्रकारच्या वनस्पतीची मध आपल्याला आपल्या मांघर गावी मिळू शकते.
मोस्टली असं होतं की शहराकडे ह्या सगळ्या गोष्टी, प्युअर गोष्टी आपल्याला खायला मिळत नाही, तर ओढ आपली गावाकडेच असते. तर आम्हाला येताना आम्हाला हे दिसलं गाव, म्हणून आम्ही म्हटलं चला ॲटलिस्ट बघू, चेक करू. तर आम्हाला इकडं चांगलं वाटलं. आता आम्ही ते यूज करतो मध.
मित्रांनो नमस्कार. मी सध्या देशातील मधाचे पहिले गाव मांघर या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत. आपण साधारण एक 2.5 वर्षापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि या गावाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील जनतेला दिली होती. तर mahabaleshwarमध्ये अनेक पर्यटक येतात, परंतु ते काही ठिकाणांना भेटी देतात आणि परत जातात. परंतु या भागामध्ये अशी काही गावं आहेत जी अतिशय निसर्गाने नटलेली आहेत आणि विशेष म्हणजे या गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी काही चांगल्या गोष्टीसुद्धा मिळतात. या ठिकाणी मिळतो मध. मध हा अतिशय आरोग्यदायी असतो आणि अतिशय खात्रीशीर शुद्ध मध तुम्हाला याच गावात मिळू शकतो. mahabaleshwarमध्ये आल्यानंतर फक्त एक साधारण 9 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. अर्धा तास लागतो इथे येण्यासाठी. तर आपल्यासोबत सरपंच आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू, अधिक माहिती घेऊ आणि या गावाचं काय महत्त्व आहे, इथल्या मधाची काय वेगळेपण आहे इथल्या मधाचं, हे सुद्धा जाणून घेऊ. शिवार चॅनलच्या माध्यमातून आपण इथला विषय प्रसिद्ध केला होता, त्यामुळे इथे अनेक पर्यटक येत आहेत. तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता.
माझे नाव गणेश बबन जाधव. मी देशातील पहिले मधाचे गाव मांघर येथे सरपंच म्हणून आज आपल्या गावचं काम पाहत आहे आणि आपलं शिवार न्यूज यांचा मी प्रथमतः धन्यवाद देतो की जेव्हा 16 मे 2022ला आपल्या देशातील पहिले मधाचे गाव हा बहुमान मिळाला, त्याच्यानंतर शिवार न्यूज यांनी आपल्या गावामध्ये भेट दिली होती. तदनंतर ज्या त्यांनी व्हिडिओज अपलोड केले त्याच्या माध्यमातून जवळ देशातील नव्हे तर देशाबाहेरचेही पर्यटक आज या आपल्या मांघर गावी येतात, शुद्ध मध खरेदी करतात आणि आपल्या गावची माहिती करून आपल्या बरोबर स्वतः मध खरेदी करून घेऊन जातात.
गावाचं वेगळं पण काय आहे?
गावचं वेगळेपण म्हणलं म्हणजे छोटंसं गाव आहे आणि जवळपास हे देशातील पहिले मधाचे गाव झालं म्हणून आज सर्वप्रथम इथं कोणतीही टॅक्सी यायचं म्हटलं तर जवळपास 700 रुपये घेत होते, परंतु आज हे टुरिझम एक पॉईंट झाल्यामुळं आज जो येणारे पर्यटक आम्हाला मधाचे गाव पाहायचं आहे म्हणून टॅक्सीवाल्यांना घेऊन येतात इथं. त्यानिमित्ताने आज आमच्या गावालाही रोजगारचं स्वरूप येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मिळणारच आहे. छोटंसं गाव आहे, अगदी जमीन ही आमची अल्पभूधारक आहेत, त्याच्यामध्ये मध हा तर जोडधंदा आहेच आणि छोट्याशा जमिनीत जास्त उत्पन्न घेऊन आपली उन्नती साधत आहेत.
इथे साधारण कुठला मध मिळतो?
इथे साधारणतः जास्त प्रमाणात म्हणलं की आता जांभूळ सीझन चालू आहे आणि एक 7 वर्षातून एक निसर्ग येत असतो, तो कारवी व्हायटी असतो, त्याचंही मध ह्यावर्षी प्राप्त आहे. त्याचबरोबर निसर्गाचा हे दोन तीन महिन्यानंतर कधी जांभूळ असतो, कधी पिसा असतो, कधी गेळा असतो, अशा विविध प्रकारच्या वनस्पतीची मध आपल्याला आपल्या मांघर गावी मिळू शकते. पर्यटनासाठी म्हटलं तर एक गाव जास्त दूर अंतरावरती नाही, जास्त करून आपले एक 9 किलोमीटर अंतर आहे. 10 ते 15 मिनिटात टुरिझम येऊ शकतात, गावामध्ये फिरू शकतात. गावामध्ये यायचं म्हटलं तर येता येताच एक नॉर्थकोट पॉईंट आहे, त्याचबरोबर मधाचे गाव आहे आणि त्याच बाजूला एक आपलं पुरातन काल शिवकालीन खेतेश्वर मंदिर आहे.
इथून पुढं म्हटलं तर हे तिन्ही जर का स्पॉट पाहिले तर तेच आपलं मिनी काश्मीरला हा रोड जातो. म्हणजे मिनी काश्मीरला जाईसपर्यंत जवळपास 25 किलोमीटर अंतर आहे. 25 किलोमीटरच्या अंतरावरती आधीमध्ये काहीच जवळपास पर्यटकांना पाहण्यासाठी नाही. परंतु आता जर का झालं तर एक पहिला पॉईंट पाहतील, त्याच्यानंतर मधाचे गाव पाहतील, तिथली माहिती घेतील, मध खरेदी करतील, त्याचबरोबर शिवकालीन एक खेतेश्वर मंदिर ते पाहतील, त्याच्याचबरोबर सर्व आपली शेती, स्ट्रॉबेरीची शेती, त्या शेतामध्ये आपला वेळ घालवतील आणि आपले पर्यटक आपल्या बोटिंगला मिनी काश्मीरला जाऊ शकतात. अशा पद्धतीचा हा नियोजन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आम्ही टॅक्सी युनियनला पण पत्र दिलेले आणि त्या पद्धतीने पुढं हे वाटचाल चालू आहे.
मी चंदन प्रकाश चव्हाण, मी पुण्याला असतो. mahabaleshwar ला बऱ्याचदा येणं होतं आणि त्यात ह्या तापोळा साईड मला जरा जास्त आवडतो. तिकडनं येता जाता मला दरवेळेस हे मधाचं गाव दिसायचं आणि हे येता जाता मला सारखं दिसायची, ती कमान दिसायची. चांगलं मध मिळत नाही. मग मी ह्यावेळेस नक्की निश्चय केला होता की इथं यायचं आणि एखादी तरी मधाची बाटली घ्यायची आणि बघायची की प्रोसेस कशी असते, काय असते जवळून.
मी सोनल चव्हाण, मी पुण्याहूनच आले. मोस्टली असं होतं की शहराकडे ह्या सगळ्या गोष्टी, प्युअर गोष्टी आपल्याला खायला मिळत नाही. तर ओढ आपली गावाकडेच असते. तर आम्हाला येताना आम्हाला हे दिसलं गाव, म्हणून आम्ही म्हटलं चला ॲटलिस्ट बघू, चेक करू. तर आम्हाला इकडं चांगलं वाटलं. आता आम्ही ते यूज करतो मध आणि डेफिनेटली जर आम्हाला वाटलं की ते आहे प्युअर व्यवस्थित तर आम्ही ते घेऊ. शहराचं लाईफ थोडंसं बिझी लाईफ असतं, तर ऑब्व्हियसली आम्हाला शांतता हवी असते, म्हणून आम्ही मोस्टली गावी येतो.
शांतता इकडे. मी तर म्हणतो की ते पर्यटन ते तर आहेच, ते तर मेन पर्यटन आहे, पण अशा छोट्या गावांना पण व्हिजिट करणं आणि इकडची गावाकडची जीवनशैली बघणं हे फार महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली फिरणं म्हणजे काय, तुम्ही त्या गावाला जा आणि तिथली ती जीवनशैली आणि तिकडचं जेवण आस्वाद घ्या, हे जास्त महत्त्वाचं वाटतं मला. आणि मी त्याच अनुषंगाने छोट्या छोट्या गावांमध्ये फिरत असतो.
मित्रांनो बघा, या ठिकाणी काही पर्यटक आपल्याला इथे आलेले दिसतील, जे खास मध घेण्यासाठी हे पर्यटक इथे येतात. आणि mahabaleshwar ला आल्यानंतर जे काही महत्त्वाचे स्पॉट आहे त्यामध्ये एक भिलार गाव आहे, आपण त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीची शेती बघू शकतो. आणि दुसरं म्हणजे हे मांघर गाव, नॉर्थ फोर्ट पॉईंट या ठिकाणावरून मकरंदगड, पुन्हा प्रतापगड आणि एक राजभवन या ठिकाणी तुम्हाला दिसतं.
सनसेट, सनराईज
सनसेट आणि सनराईज या ठिकाणी तुम्हाला दोन्ही इथे बघता येतील.
आणि जी मध आपण कलेक्शन करतो ती सर्व झाडे आपल्याला वरच्या त्या पॉईंटवरून आपल्याला सर्व ती झाडी वनस्पती ही दिसली जाते.
तर असं हे गाव आहे मित्रांनो महाबळेश्वर तालुक्यातील. तर या ठिकाणी तुम्ही या, इथल्या निसर्गाचा आनंद घ्या. इथे राहण्याची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.